नमस्कार मित्रांनो, देवेंद्र फडणवीसचे नाव मुख्यमंत्री पदासाठी निश्चित, आजच होणार शिक्कामोर्तब. पण त्या अगोदर अजित पवारांना पण मुख्यमंत्री पदाचे चान्सेस होणार आहेत. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमीच्या. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या कौटुंबिक कार्यक्रमासाठी हे तिन्ही नेते दिल्लीत जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर संध्याकाळी महायुतीच्या नव्या सरकारबाबतीत रूपरेषा ठरवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. राज्यात महायुतीला बहुमत मिळालं असून महाविकास आघाडीची गोची झाली आहे. महायुतीला 230 जागावर विजय मिळाला, तर महाविकास आघाडीला केवळ 46 जागावर समाधान मानावे लागले. यामुळे राज्यात महायुतीचं सरकार येण्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. यातच आता मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार राज्याच्या मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसचे नाव निश्चित करण्यात आले आहे. महायुतीत भाजपाला सर्वाधिक जागा म्हणजे 132 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे पुढील 5 वर्ष भाजपाचा मुख्यमंत्री असावा आणि देवेंद्र फडणवीसना मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी अनेक कार्यकर्ते आग्रही आहेत. तसेच देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली भाजपाला राज्यात मोठं यश मिळालं आहे अशा भावनिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत देवेंद्र फडणवीसच्या नावावर मुख्यमंत्री म्हणून शिक्कामोर्तब केल्या जाण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे आज नवी दिल्लीत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण याबद्दल महत्त्वपूर्ण बैठक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज दुपारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दुपारी दिल्लीत रवाना होणार असल्याची माहिती मिळत आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या कौटुंबिक कार्यक्रमासाठी तिन्ही नेते दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर संध्याकाळी महायुतीचा नवं सरकार बाबतीत रूपरेषा ठरवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मग यानंतर मुख्यमंत्री पदासाठी फॉर्म्युला काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुख्यमंत्री पदाचे दोन फॉर्म्युले महायुतीच्या बैठकीत चर्चा करणार आहे. या चर्चेत मुख्यमंत्री पदासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युलासाठी शिंदे गट आग्रही असल्याचे पाहायला मिळत आहे. यातील पहिला फॉर्म्युल्यामध्ये अडीच वर्ष मुख्यमंत्री पद भाजपाकडे असेल, तर त्यानंतर अडीच वर्ष मुख्यमंत्री पद शिंदे गटाकडे असेल. तर मुख्यमंत्री पदासाठी 2+2+1 अशा फॉर्म्युलावरही चर्चा सुरू आहे. म्हणजे फॉर्म्युलानुसार भाजपकडे 2 वर्ष, शिंदे गटाकडे 2 वर्ष आणि अजित पवारांकडे 1 वर्ष मुख्यमंत्रीपद दिले जाईल. या फॉर्म्युलासाठी अजित पवार गटाचा प्रचंड आग्रही आहे. यानंतर राज्यात महायुतीची सत्ता याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. दरम्यान यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने 230 जागांवर विजय मिळवला. यात भाजप 132 जागा, शिवसेना शिंदे गट 57 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला 41 जागा मिळाल्या. तर महाविकास आघाडीला फक्त 46 जागांवर समाधान मानावे लागले. यातच काँग्रेस 16 जागा, ठाकरे गट 20 जागा आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट 10 जागा मिळाल्या. तसेच अपक्ष इतर यांना 12 जागा मिळाल्या. त्यामुळे राज्यात महायुतीची सत्ता येणार हे निश्चित झालं आहे. सध्या महायुतीच्या गोट्यात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग सुरू झाला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.